सो झाली मधली सुट्टी या सेगमेंटमध्ये आज मी पोहोचली tula shikvin changlach dhada'च्या सेटवर आणि चक्क भुवनेश्वरी स्वतःच्या हाताने जेवण घेतेय. सो
एरवी माझे खूप लाड करतात. मला आता इतकी भूक लागली की म्हटलं नाही, पटकन मी घेतेच, थांबतच नाही. आणि आमच्या सेटवर एक असतं की तर सगळ्यांचे डबे असतात. आज माझा डबा नाही आहे, पण आमच्याकडे उत्तम जेवण ह्या देतात, तर त्यामुळे आम्हाला उत्तम छान घरगुती जेवण मिळतं आणि आम्ही जाम खुश असतो या जेवणावर. तर तुम्ही येऊन बघा काय काय जेवतो ते.
क्या बात आहे. सो आपण कोण कोण एकत्र आहे ते बघूया स्पेशली. ताई, तुमची जागा फिक्स आहे ही?
बरोबरच एक कम्फर्टेबल वाटतं ह्या जागेत. सर तिकडे असतात, ऋषी इकडे असतो. <laughs>
क्या बात आहे. बरं, आज स्पेशल काय मेनू आहे?
तोंडलीची भाजी आहे, छोले आहे, सिम्पल व्हेजिटेरियन फूड आहे. बुधवारी किंवा शुक्रवारी आलीस तर छान नॉनव्हेज असतो. <laughs>
बरं, चक्क ज्वारीची भाकरी.
हो, ती आमच्यासाठी स्पेशल असते. मला, ऋषिकेशला आणि सरांना खरं तर भाकरी आवडते, त्यामुळे बऱ्याच आमच्यासाठी त्या वेगळ्या भाकऱ्या घेऊन येतात.
मग तुम्ही भाकरी असल्यावर ठेचाची डिमांड करता की नाही?
Not really. ठेचा खाणाऱ्यांपैकी मी नाही आणि ह्या उन्हाळ्यात ठेचा बिचा नको शक्यतो. त्यामुळे माईल्ड छान घरगुती जेवण जेवावं. ह्या जेवणाचा काहीही त्रास होत नाही. घरचा डबा नसला तरी चालतो, इतकं छान असतं.
क्या बात. सो भुवनेश्वरी खूप एकत्र बसून छान पद्धतीने काही ना आरडाओरडा करता जेवणार आहे.
येस, ऑब्व्हियसली मी आरडाओरडा फक्त स्क्रीनवर करते, ऑफ स्क्रीन नाही. <laughs>
सो ताई, स्पेशली तुम्हाला विचार.
आज तोंडलीची भाजी आहे, छोले आहे, भाकरी आहे, पापड आहे, काकडी आहे.
आणि स्पेशली ताईंनी कधी डबा आणलेला कुठली गोष्ट तुम्हाला आवडली?
ताई रोज काय ना काहीतरी आणते. ताई नॉनव्हेज जास्ती आणते आणि आम्हाला सगळ्यांनाच खूप आवडतं. आम्ही ताई, ह्या ताईंनी आणलेलं जेवणाच्या ताईंनी आणलेलं जेवण आम्ही बाजूला ठेवून आम्ही ताईंनी, कविता ताईंनी जे आणलेलं आहे ते आम्ही आधी त्याचा आस्वाद घेतो. मी ॲक्च्युली इथे पीजीमध्ये असल्यामुळे मी इंडक्शन वापरते. जास्त काही नाही, पण आत्तापर्यंत फक्त फिश आणलेत आणि I hope की सगळ्यांना <laughs>
येस ताई.
येस, तिने सुरमईचं कालवण करून आणलं होतं एकदा आमच्या.
बरं, हा कोणाचा डब्बा आहे ज्याच्यासाठी सगळे
नाही, हा माझा डब्बा असतो आणि हा फारच घरगुती असतो.
आणि हा डब्बा असतो तो यांच्यासाठी असतो. यांना मिष्टी दही, गोड दही खूप आवडतं, त्यांच्यासाठी आणतो.
मग ते शेअरिंग किती होतं आणि किती भांडतात?
नाही, भांडत नाही आम्ही, सगळं शेअरिंग ठरलेलं असतं.
शेअरिंग ठरलेलं असतं आमचं सगळं. म्हणजे माझ्याकडे जी भाकरी असते ती ऋषी खाणार असतं कंपल्सरी. ऋषी नसेल तर मग आमच्याकडे बाकीच्या लोकांवर मी जबरदस्ती करतो की ते संपवा म्हणून. आणि घरचं जेवण सगळ्यांनाच आवडतं, त्यामुळे आमच्याकडे प्लस पॉईंट काय, सगळेच घरचं जेवण आणतात. त्यामुळे it is म्हणजे आमच्यासाठी कधी मधली सुट्टी होते असं होतं. <laughs>
हे ताई डायरेक्ट काय काय म्हणजे
मिष्टी दही, गोड दही मला प्रचंड आवडतं, गोड दही त्यांनाही आवडतं, म्हणून मी आठवणीने आणते ते सेटवर.
आणि ताईमुळे आम्हाला सगळ्यांना सवय लागली मिष्टी
लागले त्याची खूप कमाल लागतं.
गवारीची भाजी घ्या प्लीज.
घेणार घेणार
क्या बात है.
खूप सही, खूप सही.
सगळ्या भाज्या घेणार.
धावत पळत डब्बा घेऊन आलेला आहे.
नाव लक्षात आहे मला, पूजा. हाय.
येस.
बघूया ना आता
सो आज डब्यात काय?
आज डब्यात काय बघूया ना उघडून काय दिलंय.
बोल पुष्कर, बोल ना.
ए हा खतरनाक डबा आहे न, गरम बिरम होतं अन्न, पण मी केलं नाही गरमच.
हां
क्या बात है.
बजेटवाला डबा आहे हा.
डब्यांच्या आतमधल्यापेक्षा डब्याचं कौतुक जास्त होतंय.
काकडी आहे, काकडी. आम्ही गाजर शक्यतो आणत नाही आणि दाखवतही नाही कोणाला.
नाही, मग मग सकाळी नको नेऊ तुझ्या, कारण
काकडी आहे,
हा जरा चांगला पंच होता, गाजर दाखवत नाही.
भात आहे, ओके. डाळ पालक आहे, त्यात शेंगदाणे घातलेले मला जाम आवडतं. ओके.
हां
हे जे काय आले आले माझ्यावर माईकच आलाय, चुकून खाल्ला असता मी, एवढी भूक लागली. आणि हे पिठलं पेरून ते शिमला मिर्च करतात तशी आहे, आणि भाकरी आहे.
हां
हां, असं सगळं.
स्पेशली ताईंनी आणलेलं काय आवडतं? कविता ताईंनी.
अरे तिनं आणलेलं मटण आवडतं यार. ती मटण दर सोमवारी आम्हाला तिच्याकडून मटण मिळतं, कारण कविता ताई आणि आम्ही खातो मटण खिमा किंवा जवला आणते किंवा बोंबील आणते, काही ना काही
सोमवारी मटण कोण आणतं? ताई सोमवारी मटण?
हो चालतं की. हॅलो.
चालतं पळतं. अगं आम्ही खूप शौकीन आहोत मटण.
आणि मी आणलेले मासे त्याच्याबद्दल बोल ना.
हो, हिनं आणलेले मासे, हिच्याबद्दल बोलायचं आहे. सुरमई आणली होती हिनं बनवून. काय झालं, चंदू सरांनी खास हिचं लवकर पॅकअप केलं की हां आम्हाला सगळ्यांना ही सुरमईचा रस्सा बनवून आणेल म्हणून.
मग तू हे ब्लॅकमेल करू शकते, मी सुरमईचा रस्सा आणि मला लवकर पॅकअप करा माझं.
हो, ते होऊ शकतं.
आम्ही तयार आहोत, तिने फक्त आणावी. <laughs>
हां,
हे खूप इझिली पटण्यासारखी गोष्ट आहे तुझ्या आयुष्यात. म्हणजे तुला कोणाला भेटायला जायचं असेल तर ती लगेच हा शॉर्टकट तू मारू शकतेस.
पण छान करून आणलं होतं, डब्बा भरून बनवून आणली होती तिने सुरमई, पोहत होती.
सो तू जेवणावर ताव मार सध्या.
अरे thank you.